आत्ता बऱ्यापैकी लोकांनी chhava बघितलाच असेल, मग ह्या दोघांचं कर्तुत्व तर तुम्हाला माहीत असेल. अशा खूप रील्स व्हायरल होत आहेत की बाबा या दोघांसाठी दोन शब्द. मी ह्यांच्याबद्दल खूप काही बोलणार आहे, पण एक सांगतो, असल्या अवलादी दुश्मनाच्या घरी पण जन्माला येऊ नये. तर नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन. मला माहिती आहे आतापर्यंत 90% लोकांनी chhava बघितला आहे, पण ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. आता डायरेक्ट विषयावर येऊ. एक म्हणजे मराठ्यांवर वार पाठीमागूनच झालेत, तेही अशा गद्दार लोकांमुळं. या दोघांनी जर संभाजी महाराजांबरोबर गद्दारी केली नसती तर आज इतिहास वेगळाच असता. आता इतिहास पण साक्षी आहे की आपलेच गद्दार असतात, तेव्हाही आपलेच गद्दार होते आणि आत्ताही आपलेच गद्दार आहेत. आपण जर आपल्याच माणसाचे पाय खेचणे बंद केले तर आपण नक्कीच पुढे जाऊ. संभाजी महाराजांचा या दोन माणसांवर खूप विश्वास होता, पण आता ह्या दोघांकडे बघून मी एवढंच सांगेल, आपले कधीच आपले नसतात. दोन कुत्र्यांमुळे आमचा वाघ कोल्ह्यांच्या तावडीत सापडला, ह्याचं खूप दुःख आहे. आपल्याच लोकांनी धोका दिला हो, नाहीतर औरंगजेबाला संभाजी महाराजांच्या पायाची धूळही सापडणं खूप अवघड होतं. थोडक्यात मी असं म्हणेन, ह्यांना औरंगजेबाने पाळलेले हे हिजडे होते. असले जिवंत जाळले पाहिजेत भडवे. आई जगदंबाच्या चरणी प्रार्थना आहे की असले अवलाद परत कधीही पैदा होऊ नये. आणि खरं खरं सांगा, हा चित्रपट बघताना कोणाकोणाच्या डोळ्यात कमीत कमी शेवटच्या 10 मिनिटात तरी पाणी आलं? हे दोघे जर त्यावेळेस फितूर झाले नसते तर आज भारत हा हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखला असता. sambhaji maharaj आले नव्हते, त्यांना आणलं होतं. ते मेले नव्हते, त्यांना मारलं होतं. 32 दाताचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. आता असेही काही लोक आपल्यातले आहेत जो की हिंदू धर्म संपवायला बघतायत, पण तेही पाठीमागूनच वार करतायत. एकदा समोरून कचाट्यात सापडले ना, मग त्यांना समजेल हिंदू धर्म काय आहे. आता मला असं वाटतं की संभाजी महाराजांची मालिका परत चालू केली पाहिजे, कारण आत्ताच्या पिढीला त्याची खूप गरज आहे. आणि आत्ताच्या लहान मुलांच्या पुस्तकात संभाजी महाराजांचा आणि शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास दिला पाहिजे. मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ प्ले करून दाखवतो, यावर तुमचं काय मत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.
श्रीमान, आत्ता chhava पाहून आलो. वाईट याचंच वाटतं की आपल्याला शाळेत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला, संभाजी महाराजांचा इतिहास कधी शिकवलाच नाही. आपल्याला शाळेत फक्त मुघलांचा इतिहास शिकवला गेलाय. अमोल भाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती 2 ते 4 पानच दिलेत त्यांनी. इतिहास जर शिकवायला गेले तर पुस्तकं कमी पडतील असा इतिहास आहे आपल्या राजांचा. आणि हा, ऑब्व्हियसली महाराजांचाच इतिहास त्यांनी 2-4 पानात संपवलाय आणि संभाजी महाराजांबद्दल तर 4-5 ओळीच आहेत फक्त. हे लज्जास्पदच आहे, पण पुढे येणारी पिढी नक्कीच सगळं शिकलेली असेल, कारण तुम्ही, मी, आपण सगळे मिळून त्यांना या सगळ्या गोष्टी शिकवू.
आणि जाता जाता एवढंच सांगतो, दरारा होता ह्या वाघाचा. उगाच म्हणत नाही एकट्या वाघाला पकडायला 80,000 कुत्रे आले होते. व्हिडिओमध्ये बोलताना काही चुकी झाली असेल तर छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून माफ करा, हीच विनंती.